दोस्तो हो, परभणी शहरामध्ये आज एक फुले शाहू आंबेडकरी चळवळीसाठी एक अत्यंत दुःखद, वाईट आणि दुर्दैवी घटना घडलेली आहे. या घटनेमुळं संपूर्ण चळवळीवर या ठिकाणी शोककळा पसरली आहे आणि एक संताप निर्माण झालेला आहे. शहरात अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दगडफेक आणि जाळपोळ झालेली होती. त्याचं कारण असं होतं की दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार ते पाच वाजण्याच्या सुमारास एका माथेफिरूनं बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जे काय भारतीय संविधानाची जी एक प्रतिकृती उभारलेली होती त्यावर दगड मारून त्याची विटंबना केली आणि आंबेडकरी चळवळीतील तरुणांच्या संयमाचा बांध सुटला, लोकांमध्ये संताप पसरला आणि मग दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला मोठी दगडफेक आणि जाळपोळ या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलेली आहे. त्या जाळपोळीच्या नंतर त्या घटनेशी संबंधित असलेले आणि नसलेले असे दिसेल ते युवक या ठिकाणी पोलिसांनी त्यांचं कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे आणि त्यांना आज तुरुंगामध्ये टाकलेलं आहे. युवकावर गंभीर स्वरूपाचे असे गुन्हे दाखल केलेत आणि पोलीस स्टेशनला नेऊन या युवकांना टॉर्चर केलेलं आहे, त्यांना मारहाण केलेली आहे. या मारहाणीमध्ये अनेक युवक गंभीर अशा पद्धतीचे जखमी झालेले आहेत. अशा युवकांना तुरुंगामध्ये या ठिकाणी डांबलेलं आहे आणि तुरुंगात अनेकांची प्रकृती अशी म्हणजे चिंताग्रस्त म्हणली पाहिजे की ते डॅमेज असणारे युवक त्या ठिकाणी तुरुंगामध्ये आहेत आणि अशाच एका युवकाचा आज या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, ज्याला आपण कस्टोडियल डेथ असं म्हणत असतो आणि त्याचं नाव आहे की सोमनाथ व्यंकटी सूर्यवंशी असं त्या दुर्दैवी युवकाचं नाव आहे. तो युवक परभणी येथील एका विधी महाविद्यालयामध्ये लॉचा तृतीय वर्षामध्ये शिक्षण घेत होता आणि अशा युवकाचा आज मृत्यू झालेला आहे. त्यानंतर परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये त्या युवकाला आणण्यात आलं, परंतु त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलेलं आहे. आज सरकारी दवाखान्यामध्ये आंबेडकरी चळवळीतील अनेक नेते कार्यकर्ते हजारोच्या संख्येनं आज दिवसभर त्या ठिकाणी बसून होते आणि त्या युवकाची उच्चस्तरीय जी वैद्यकीय तपासणी करणं अपेक्षित आहे त्यासाठी त्या सोमनाथचा जे काही पार्थिव आहे ते छत्रपती संभाजीनगरकडं नुकतंच हलवलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्यावर फॉरेन्सिक जे लॅबमध्ये जे काही वेगवेगळ्या तपासण्या करण्यात येणार आहेत किंवा त्या ठिकाणी इन कॅमेरा शवविच्छेदन कर करावं अशी कार्यकर्त्यांनी मागणी केलेली होती, नेत्यांनी मागणी केलेली होती आणि मग ती मागणी मान्य करून आता नुकतंच त्या ठिकाणी सोमनाथचं पार्थिव छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं रवाना झालेलं आहे आणि त्यावर जे ज्या काही वेगवेगळ्या चाचण्या झाल्याच्या नंतर मग सोमनाथच्या मृत्यूचं जे कारण आहे ते मृत्यूचं कारण समोर येणार आहे. माझी आंबेडकरी चळवळीतील सर्व समाज बांधव असतील, युवक असतील, नागरिक असतील, शहरवासी असतील किंवा राज्यातील जनतेला आम्ही या ठिकाणी हात जोडून विनंती करत आहोत की सोमनाथला न्याय देण्यासाठी आपण शासन दरबारी असेल, शासन प्रशासन असेल किंवा न्यायालय असेल त्या न्यायालयामध्ये आपण दाद मागूयात आणि सोमनाथला या ठिकाणी आपण न्याय मिळवून देऊ, त्याच्या परिवाराला न्याय मिळवून देऊ आणि यामध्ये जे जे काही दोषी असतील मग ते अधिकारी असतील किंवा जे कोणी असेल त्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे याचीसुद्धा आपण संवैधानिक पद्धतीनं या ठिकाणी मागणी करणार आहोत. आणि म्हणून आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की सोमनाथचा परिवार असेल, सोमनाथचे नातेवाईक असतील त्यांना धीर देणं आणि सोमनाथ ज्या कारणासाठी सोमनाथचं बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे तो आंबेडकरी चळवळीतील शहीद आहे, त्याची जात कुठली आहे आपण हे शोधत बसण्यापेक्षा सोमनाथ ह्या आंबेडकरी चळवळीतील एक एक भीमसैनिक होता आणि त्या भीमसैनिकानं या ठिकाणी चळवळीमध्ये त्याचं शहादत्व दिलेलं आहे, बलिदान दिलेलं आहे व ते बलिदान व्यर्थ जाऊ नये अशा पद्धतीचा आपण निर्धार करावा आणि आपण सर्वांनी शांतता बाळगावी अशी आम्ही आपणास विनंती करत आहोत. धन्यवाद. जिल्हा रुग्णालयात आज सकाळपासून आमदार राहुल पाटील, विजयराव वाकोडे, भीमराव हत्तीआंबेरे, सिद्धार्थ हत्तीआंबेरे, धम्मदीप रोडे, आकाश लहाने, संतोष गुजर, गौतम मुंडे, मिलिंद धुसळे, किरण साळवे, यशवंत मकरंद, सुधीर साळवे, रणजित मकरंद, आशिष वाकोडे, गणपत भिसे, उत्तम गोरे, अशोक उबाळे, अविनाश मोरे, एल डी कदम, प्रदीप भिसे, अरुण सोनावणे, पपुरा शेळके, मारुती साठे, लखन जामकर, नवनाथ मुजमुले, राजेश रणखांबे यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. Video journalist Vikas Gore, N three news network, Parbhani.
एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.